शासनाच्या वतीने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला होता. या अनुषंगाने ज्या तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे व त्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कर्जाची वसुली करण्यास स्थगिती दिलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णय नुकताच महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काढलेला आहे. राज्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये खरीप हंगामामध्ये म्हणजेच जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये सरासरी पावसाच्या प्रमाणापेक्षा पंच्याहत्तर टक्के कमी पाऊस झाला होता. या मंडळातील शेतकऱ्यांच्या व ज्या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे त्या तालुक्यातील शेतकऱ्यांचे कर्ज वसुली करण्यास स्थगिती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवाय या शेतकरी बांधवांच्या कर्जाचे पुनर्गठन देखील करण्यात येणार आहे. या जी आरनुसार आता शेतीची निगडीत कर्जाची वसुली स्थगित केली जाणार असून अल्पमुदतीच्या कर्जाचे मा मध्यम मुदत कर्जात रूपांतर केले जाणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या बँकेतून कर्ज घेतले असेल ती बँक आता तुमच्याकडे कर्ज वसुलीस येणार नाही. महाराष्ट्रामध्ये यावर्षी म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कमी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जोमदार पीक आले नाही. यामुळे शेतकरी बांधवांचे उत्पन्न घटले असून ज्या बँकेकडून पीक कर्ज घेतले होते ते आता कसे फेडायचे या विवंचनेत शेतकरी बांधव होते. शासनाच्या या निर्णयामुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. शासनाने कर्जाच्या वसुली स्थगिती जरी दिली असली तरी हा कायमस्वरूपी तोडगा असू शकत नाही. कधीतरी शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाची वसुली करावीच लागते. शेतकऱ्यांचे संपूर्ण जीवनमान हे शेतीवर अवलंबून असल्याने जर नैसर्गिक संकटे आली तर शेतकरी बांधव अडचणीत येतात. अशा वेळी शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय, शेळीपालन किंवा कुक्कुटपालन असे व्यवसाय केल्यास शेतकरी बांधवांची आर्थिक उन्नती होऊ शकते.